कधी कधी वाटतं या जगात सगळं कसं उलट पुलट चाललंय. सूर्य उगवतो तिथेच मावळतो का? नाही ना? मग माणसाच्या आयुष्याचंही असं का व्हावं? कष्ट करणारा माणूस राब राब राबतो, पण त्याच्या हातात काय येतं? चार लोकांचं कौतुक की चार पैशांची थैली. आणि जेव्हा खरी गरज पडते तेव्हा सगळे कुठे गायब होतात. असाच काहीसा विचार मनात घोळत होता जेव्हा पुण्यातून एक बातमी कानावर आली. बातमी ऐकून पोटात खड्डा पडावा तशी अवस्था झाली. आपण सगळे आयुष्यभर कशासाठी धावतो? पैसा, मान सन्मान की काहीतरी वेगळं? पण जेव्हा आरोग्याची वेळ येते तेव्हा हे सगळं कागदाच्या नोटांसारखं हवेत उडतं. दवाखाने, औषधं आणि डॉक्टर सगळं कसं महाग झालंय. आणि तरीही माणूस म्हणून आपल्याला वाटतं की काही झालं तरी आपली माणसं आपल्याला सावरणार. पण हीच माणसं जेव्हा आपल्याला हात द्यायला हवेत तेव्हा कुठेतरी हरून जातात. असाच काहीसा प्रकार पुण्यात घडला, जिथे एका कार्यकर्त्याच्या कुटुंबावर आभाळ कोसळलं आणि सगळी व्यवस्था फक्त बघत राहिली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. भाजपचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नीला म्हणजेच तनिषाला पुण्यातल्या दीनानाथ रुग्णालयात दाखल केलं होतं. प्रसूतीची वेळ आली होती, पण रुग्णालयाने एकच अट घातली, दहा लाख रुपये भरले तरच उपचार. आता विचार करा, एक आमदाराचा जवळचा सहाय्यक, मंत्रालयातून फोन येऊनही जर त्याच्या बायकोवर उपचार होत नसतील तर सामान्य माणसांचं काय होत असेल? तनिषाचे हे दुःखद निधन झाले कारण पैसे वेळेवर जमले नाही. रुग्णालयाने हात वर केले, सरकारने डोळे झाकले आणि एका तरुण आईचा जीव गेला. ही बातमी ऐकून शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी एक भावनिक पत्र लिहिलं, जे सगळ्या कार्यकर्त्यांना अंतर्मुख करणारं आहे. सुषमा अंधारे यांनी या पत्रात फक्त तनिषाच्या मृत्यूचं दुःख नाही मांडलं, तर कार्यकर्त्यांच्या आयुष्याचं कटू सत्य समोर आणलं. त्या म्हणतात, एखाद्या आमदाराच्या घरात असं झालं असतं तर सगळी यंत्रणा हलली असती, पण कार्यकर्त्यांच्या बाबतीत असं का होत नाही? त्या म्हणाल्या, कार्यकर्ते आपलं आयुष्य नेत्यांसाठी झिजवतात, पण वेळ पडली तर कोणीच पुढे येत नाही. सोलापूरच्या निर्मला यादव किंवा उदगीरचे ज्येष्ठ कार्यकर्ते, सगळ्यांची कहाणी एकच. नेत्यांसाठी राबायचं पण स्वतःचं आणि कुटुंबाचं भविष्य विसरायचं. सुषमा अंधारे यांचा सल्ला अगदी साधा पण लाख मोलाचा आहे. नेत्यांच्या मागे धावण्यापेक्षा स्वतःचं अर्थकारण, आरोग्य आणि आत्मसन्मान जपा. किती खरं आहे हे. आपण नेत्यांसाठी रात्रंदिवस झटतो, त्यांच्या सांगण्यावरून धावतो, पण जेव्हा आपल्यावर संकट येतं तेव्हा कोण असतं सोबत? त्या म्हणतात, जर माझ्या कार्यकर्त्यांच्या कुटुंबाची काळजी घ्यायला मला वेळ नसेल तर माझं पुढारीपण व्यर्थ आहे. स्टार्च केलेला शर्ट घालून नेत्यामागे फोटो काढायला धावणारा कार्यकर्ता रेल्वेच्या जनरल डब्यात का झोपतो?
सुलभ शौचालयात का फ्रेश होतं आणि संकटात पडला की त्याला मदत का मिळत नाही? सुषमा विचारतात, नेत्याला खरंच किंमत आहे का या निष्ठेची? आणि तुम्हाला काय वाटतं? पंतप्रधान सांगतात ऐंशी कोटी जनता रेशनिंगचे धान्य खाते, त्यांना प्रसूतीसाठी दहा लाख रुपये भरणे शक्य आहे का? पण तरीही एक प्रश्न अनुत्तरित राहील, मुळात हा जीव का गेला? दहा लाख रुपये जर या कुटुंबाकडे असते तर हा जीव वाचला असता का? ज्या देशाचे पंतप्रधान ऑन रेकॉर्ड सांगतात की ऐंशी कोटी जनता रेशनिंगचे धान्य खाते, अशा रेशनिंगचा धान्य खाणाऱ्या जनतेला एका प्रसूतीसाठी दहा ते वीस लाख रुपये दवाखान्यात भरणे शक्य आहे का? सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचा स्वीय सहाय्यक म्हणणाऱ्या माणसाची ही आर्थिक विपन्नावस्था का व्हावी? सुशांत भिसे यांची पत्नी तनिषाचा मृत्यू हे एक निमित्त आहे, पण या निमित्ताने संपूर्ण कार्यकर्ता जमातीला एक धडा शिकण्याची गरज आहे. कुठल्याही पुढाऱ्याच्या मागे कार्यकर्ता दिवस रात्र पळत असतो. नेत्यासाठी आपल्या कुटुंबाची पर्वा न करत आपली बायका मुलं रस्त्यावर येतील का? त्यांच्या काही दैनंदिन गरजा आहेत का? आरोग्य, शिक्षण, अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांची पूर्तता झाली आहे का? याचाही विचार न करता कार्यकर्ता पुढाऱ्यांच्या मागे ऊर फुटेस्तोवर धावत राहतो. त्याच्या या धावण्याची किंमत नेता बनवणाऱ्या संबंधिताला खरंच असते का? खरंच एखाद्या आमदाराच्या घरातल्या स्त्रीला अशा आपत्कालीन स्थितीमध्ये रुग्णालयात दाखल करण्याची वेळ आली असती तर आमदार कुठल्या तरी योजनेमध्ये बसवता येते का किंवा अजून कुणाकडून फोन करता येतील का यासाठी धडपडत राहिले असते की रुग्णालय प्रशासनाला पुन्हा कधीतरी धडा शिकवता येईल, पण आता आपल्या घरातल्या स्त्रीचा जीव वाचवणे गरजेचे आहे याचा विचार केला असता. मला जर माझ्या कार्यकर्त्याला जो माझ्यासाठी चोवीस तास घरादारावर तुळशीपत्र ठेवून पूर्ण वेळ काम करत असेल आणि त्याच्या कुटुंबाप्रती माझ्या जबाबदारीचा मला भान नसेल तर थू आहे माझ्या पुढारी असण्यावर. पण खरंच किती नेते समजतात? तनिषाच्या मृत्यूने एकच गोष्ट अधोरेखित केली, कार्यकर्ता हा नेत्यांसाठी फक्त पायरी आहे, माणूस नाही. सुषमा अंधारेंचा सल्ला आहे, नेत्यासाठी धावण्याआधी स्वतःच्या कुटुंबाचा विचार करा. आरोग्य, शिक्षण, अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या का हे पहा, कारण संकटात तुमच्यासोबत फक्त तुमचं कुटुंब असेल, नेता नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण देत त्या म्हणतात, छत्रपती शिवराय एखादा गड किल्ला आधी स्वतः चढण्यासाठी सज्ज व्हायचे, मग त्यांच्या मागे मावळे यायचे. कार्यकर्त्याला सांगण्याच्या आधी जो स्वतः एखादा धोका पत्करायला सहज तयार होतो अशा नेत्यासोबत उभे राहायला हरकत नाही. मात्र तुम लढो हम कपडे संभालते हे या टाईपच्या भुरट्या लोकांपासून जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर सावध व्हा, असं सुषमा सांगतात आणि हे खरंच ऐकायला हवं.
या सगळ्यातून एकच गोष्ट समोर येते, कार्यकर्त्यांनो, नेत्यांचे ताटाखालचे मांजर बनण्यापेक्षा स्वतःचं आयुष्य सांभाळा. दवाखाने कत्तलखाने बनत असतील, सरकार डोळे झाकत असेल, तर आपणच आपली काळजी घ्यायला हवी. सुषमा अंधारेंचं हे पत्र फक्त भावनिक आवाहन नाही, तर एक सणसणीत कान उघडणी आहे. मग आता प्रश्न तुम्हाला, तुम्ही काय निवडणार? नेत्याचं अंधभक्ती की स्वतःचं आणि कुटुंबाचं भलं? निवड तुमचीच आहे. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.